नमस्कार, मी सचिन डेरे. आपण पाहत आहात Aapla Awaj. मृत दिव्या कारखिले हिला न्याय मिळवून देण्यासाठी मी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असून दिव्याची केस सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्याकडे सोपवणार असून या परिवाराला न्याय मिळण्यासाठी मी या परिवाराच्या पाठीशी उभा राहणार आहे, असे मत ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी व्यक्त केले आहे. तत्पूर्वी आज राळेगण थेरपाळ येथे सकाळी 9 वाजता जिल्हा परिषद शाळा व उदय माध्यमिक विद्यालय राळेगण थेरपाळ यांनी गावामधून मूकमोर्चा काढला होता. जिल्हा परिषद शाळा व रत्नेश्वर विद्यालय कोहकडी येथेही विद्यार्थी व ग्रामस्थांनी निषेध मोर्चा काढून या घटनेचा जाहीर निषेध केला. दुपारी 11 वाजता राळेगण थेरपाळमधील महिला व मनस्विनी महिला मंडळ शिरूर यांनी राळेगण सिद्धीमध्ये अण्णा हजारे यांना भेटून निवेदनही दिले. दुपारी 12 वाजता पारनेर येथेही महिला व ग्रामस्थ यांनी मूकमोर्चा काढून DYSP Arun Jagtap यांना व पारनेरचे नायब तहसीलदार RG दिवाण यांना निवेदन दिले. यावेळी मृत दिव्याचे वडील हनुमंत कारखिले, उज्ज्वला आढाव, डॉक्टर मीनाक्षी एकनाथ कारखिले, जयदीप कारखिले, पांडुरंग कारखिले, अशोक कारखिले, सुखदेव कारखिले यांचेसह मोठा जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी काय म्हणाले अण्णासाहेब हजारे, DYSP Arun Jagtap, नायब तहसीलदार RG दिवाण, पाहुयात विस्ताराने. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे पारनेर ब्युरो चीफ दत्ता गाडगे यांनी.
फाशीच झाले पाहिजे. दिवाळीत आम्ही आकाशकंदील बनवले होते, तेव्हा तिचे आकाशकंदील खूप छान आले होते. तिचे हस्ताक्षर अतिशय सुंदर होते.
एक वचक बसला पाहिजे. आणि जोपर्यंत अशा केसेसमध्ये फाशीची शिक्षा लवकरात लवकर होणार नाही तोपर्यंत वचक बसणार नाही.
फास्ट ट्रॅक कोर्टातच गेलं पाहिजे.
गेलं पाहिजे. तिसरी घटना घडती.
आणि याला अपील नाही पाहिजे विशेष म्हणजे.
अपील नाही झालं पाहिजे.
हे पण महत्वाचं आहे. हे पण महत्वाचं आहे.
एकाच तालुक्यात अपीलमध्ये गेले की त्यांना साईट मिळते ना, एक 4-5 वर्षासाठी तरी किमान तरी साईट मिळते त्या लोकांनी. पण हे मला असं म्हणायचं की ह्याच्यावरती लवकरात लवकर
नाही, आम्ही पाठवून देऊ आता.
त्यांनी त्याच्यावरती लवकरात लवकर ह्या तपास पण करावा आणि जे कोणी आरोपी असतील त्यांना हे शासन आणि शिक्षा झालीच पाहिजे.
आरोपी असतील त्यांना शासन शिक्षा तर होणं गरजेचं आहे हो.
लवकरात लवकर शिक्षा होते, पण केव्हा ती 5-10 वर्षांनी, तोपर्यंत सगळं प्रकरण हे गुन्हे घडतात.
शासन आपलं काय आहे, हा ते आणखी बरोबर बरोबर.
आम्हाला ते नको, तर जेवढ्या लवकरात लवकर तो आरोपी पकडेल, काळ सोकावतो.
ते काळ काळ सोकावतोय, काळ आज झालेलं आहे.
हा.
बरोबर.
काय होतं की आरोपीला देताना हो
आणि लवकरात लवकर हे महत्वाचं आहे की एवढी वर्ष उलटून गेल्यावर त्याचा उपयोग होत
नाही, बरोबर आहे, त्याचा उपयोग वेळ निघून गेल्यावर उपयोग
मग ते तसंच झालं ना, कोपर्डी घटनेमधली तीच घटना तशीच झाली ना सेम.
एकदम
मग आता त्यांनी अपील केलं, अपीलमध्ये 4-5 वर्ष त्यांचे जातील, तोपर्यंत ते जगतील, अजून 4-5 गुन्हे घडतील. हे गुन्हे घडलेच नाही पाहिजे.
बरोबर
इथं म्हणजे शासनाने लवकरात लवकर ह्याच्यावरती ह्या अशा लोकांना तर आहे ना, मी म्हणते भर अशा चौकामध्ये फाशी द्यावी, म्हणजे बाकीच्यांना तरी कळेल
बरोबर आहे, बरोबर
की मुलींच्या बाबतीत महिलांच्या बाबतीत कसे वागतात.
एकदम बरोबर. नाही, बरोबर आहे.
होणारच नाही झाले, नाही झालं
तुमच्या भावना
नाही.
सर, होम डिपार्टमेंटला आमच्या वतीने एवढंही कळवा, आज फक्त महिला स्वरूपात
मूक मोर्चा घेऊन आलेले आहे.
नाही, फोटो जातील ना.
मूकमोर्चा घेऊन आले, पण पुढच्या वेळेला आंदोलन तीव्र होईल सर.
नाही, फोटो जातील.
हे होम डिपार्टमेंटला कळवा.
तसंही राळेगण थेरपाळमध्ये परवा आश्वासन असं झालेलं आहे की जर 10 दिवसांपर्यंत नाही झालं तर मुलीचा दशक्रिया विधी पोलीस स्टेशनला करणार.
होम डिपार्टमेंट. बरोबर. नाही, भावना तीव्र आहे, ते शासनाला सुद्धा
तीव्र म्हणजे
भावना फारच तीव्र आहे.
कळायला पाहिजे.
एक ना एक घटनेमागं घटना घडत चाललेत ना, ह्या कुठंतरी थांबलं पाहिजे ना.
थांबलं पाहिजे, थांबलं पाहिजे, थांबलंच पाहिजे.
आपलं निवेदन आम्हाला प्राप्त झालेले आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही एक आरोपी अटक केलेला आहे. ज्या जास्तीत जास्त कडक सजा होईल याबाबत आमच्या त्या दृष्टीने तपास चालू आहे. सदर मुली झालेली घटना ही अत्यंत निंदनीय घटना झालेली आहे. त्यामुळं गेले जवळजवळ आम्ही 5 ते 7 दिवस बाकी सर्व कामधंदा सोडून ह्याच केसच्या पाठीमागं लागलेलो आहे आणि त्याची जास्तीत जास्त कडक कारवाई होईल याबाबत आम्ही प्रयत्न करत आहोत.
कारवाई नको सर, आम्हाला फाशी पाहिजे. फाशी पाहिजे, कारवाई नको.
नाही, कारवाई झालेली आहे. पुढचा तपास आता जे करायचं ते केलेले आहे आम्ही सर्व. पुढचा जो तपास आहे, जे कोर्टात चांगला तपास करून कोर्टात केस पाठवायचं काम. बाकीचं आम्हाला जे आमचे अधिकार आहेत तेवढे आम्ही पूर्ण वापरत आहोत त्याच्यात. हा, त्याप्रमाणे आमचं सर्व त्यासाठी सांगितलेलं आहे पूर्ण.
हा, येत जाऊ तुम्ही.
फक्त तुम्ही पण जे जे काही माहिती मिळेल ती माहिती आम्हाला देण्याचा प्रयत्न करा. कारण काय होतं, तुम्ही माहिती जर लपवून ठेवली तर बऱ्याचशा गोष्टी आम्हाला ते 4-5 दिवसात जे व्हायला पाहिजे होतं अगोदरच, हा, तर ती माहिती मिळाल्या नसल्यामुळं आम्हाला थोडं याच्यात हे झालं. शेवटी काही माहिती जी मिळाली त्याच्या आधारे आम्ही भरपूर आतापर्यंत चांगला प्रोग्रेस झालेला आहे.
पण त्या घटनेमध्ये दोन आरोपी म्हणजे दोन मुलींवरती अत्याचार झाले.
नाही, ते दोन्ही गुन्ह्यातले आरोपी अटक केलेले आहेत. दुसरा जो आहे तर तो एकदमच हे जे आहेत तो आता परत लास्ट स्टेपला आहे, त्याला ससून हॉस्पिटलला ऍडमिट. मुळातच तो म्हणजे दोन्ही विकृत बुद्धीचे जे आहेत ते आरोपी विकृत आहेत. नाही नाही, म्हणूनच म्हणलं ना तो हा विकृतच म्हणायला लागेल ना त्याला. हा.
आता त्यांना मारल्यामुळे ते विकृत झाले असं म्हणावं लागेल किंवा त्यांना जो मनोवृत्ती त्यांची चेंज
नाही, पहिलेची पार्श्वभूमी आम्ही काढलेली आहे, सर्व तपास केलेला आहे. पहिल्या पण एक दोन प्रकार झाले होते त्याच्यात.
त्याच्या गावातून त्याला त्याच्यासाठी हाकलून दिलेले.
म्हणूनच आम्ही त्यासाठी डिटेल आम्ही हे सर्व करतो याच्यात.
नाही, त्याच्यामध्ये असे पुरावे तुम्ही शोधा की त्याला त्याच्यातनं तो सुटलाच नाही पाहिजे.
नाही, चाललंय ना, आम्ही त्यासाठी चाललंय. जास्तीत जास्त पूर्ण जेवढं आहे आमच्या हातात, जेवढं आम्ही करू शकतो तेवढं करणार आहे.
चालेल, नक्की, धन्यवाद.
त्याला फाशीच मिळाली पाहिजे.
इथे एक घटना घडली. 12 वर्षांच्या चिमुकलीवरती अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. पण अजून फॉरेन्सिक रिपोर्टनुसार त्याचे रिपोर्ट्स यायचे राहिले आणि त्या जो नराधम आहे त्याला फक्त फाशीचीच शिक्षा झाली पाहिजे म्हणून सगळेजण ॲप्लिकेशन घेऊन आले.
त्याचा आता SP साहेब आले तिकडून आल्यानंतर माझ्याकडे आले.
हां हां हो. आले होते.
सुरुवातीला तुमचा निरोप मला मिळाला होता. मी वरच्या लेवलला बोललो, इन्क्वायरी सुरू झाली.
हो. हो.
आत्तासुद्धा त्यांनी एवढे कसून त्याच्यात तपास केला, त्याचे धागेदोरे मिळालेत. आता धागेदोऱ्याच्या आधाराने पुढचं वाटचाल चालू आहे. 1-2 दिवसात क्लिअर जर झालं आणि एकदा स्पष्ट झालं, जसं लोणीला प्रकरण घडलं होतं, तर लोणीला मी लगेच DSPला मुख्यमंत्र्यांना फोन केला की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि मुख्यमंत्र्यांनी मग गावकऱ्यांनी सांगितलं की त्याला आपले जे वकील आहेत ना,
उज्ज्वल निकम.
उज्ज्वल निकम सर,
तो उज्ज्वल निकमचे माझे चांगले संबंध आहेत. मी त्यांना फोन केला की असं असं तुम्हाला हे काम करावं लागेल. तो म्हणला मी करतो. आणि मग मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं, त्याची चौकशी झाली, आता सगळ्यांना फाशी झाली.
हो.
तसं ह्या प्रकरणात सुद्धा एकदा स्पष्ट झालं की मग पुन्हा मुख्यमंत्र्यांशी बोलेल आणि अशा नराधमांना फाशीच झाली पाहिजे.
हो.
हे करू आपण, फक्त क्लिअर झालं पाहिजे.
हो, आम्ही वाट बघतोय अण्णा, आम्ही वाट बघतोय फॉरेन्सिक रिपोर्टची.
त्याला थोडंसं हे काय कायदे नियम वगैरे असतात ना, त्याला थोडा वेळ जावा ते झटपट होत नाही, कारण पुढं टिकलं पाहिजे ना.
हो, लागतो लागतो, हो, बरोबर आहे, बरोबर.
काय जरी त्याला समजा तुम्हाला आता अटक झाली तरी पुढं तुला फाशीची शिक्षा होण्यासाठी ते टिकलं पाहिजे आणि टिकण्यासाठी त्या पद्धतीने तुम्हाला सगळं करावं लागेल, ते झटपट करून होणार नाही.
मान्य.
तर मी त्याच्यात लक्ष घालून मुख्य एकदा हे क्लिअर झालं, मी यांना सांगितलं सकाळी SP साहेबांना की तुम्ही लवकर करून त्याचा व्यवस्थित पंचनामे वगैरे हे सगळं करा, तर त्याच्यातून तो सुटू नये.
हां,
आणि हे एकदा झालं का मग मी मुख्यमंत्र्यांशी बोलेल. तर हे सगळं चौकशी सगळं पूर्ण झाल्यानंतर पुढची प्रक्रिया जी करायची आहे तर ते मग मी पाहिल त्याला.
नक्की.
हां, तर असं करता येईल. घाई गर्दी करू नका.
नाही, घाई गडबड नाही, पण तुमचा सपोर्ट आम्हाला पाहिजे.
नाही नाही, सपोर्ट अरे अशा कामात नाही सपोर्ट करत.
आणि हां, कारण का आता आज सगळ्या महिला आल्या आहेत.
आता तुम्ही
आम्ही आता तहसीलला चाललोय. ॲक्च्युली तहसीलला चाललोय आता.
नाही ठीक आहे,
हां, फक्त तुम्हाला भेटून जावं म्हणून इकडे वळालो.
हो ठीक आहे, जा तुम्ही तुमच्यापर्यंत तुम्ही करत राहा, तुमच्या पद्धतीने तुम्ही करत राहा.
नक्की
पण त्यांना आता एकदा हे झालं, मी SP ना बोललो आणि मुख्यमंत्र्यांशी बोललो, तर मग पुन्हा उज्ज्वल निकमचं याला नेमण्याच्या दृष्टीने मी बोलेल.
नक्की नक्की.